काय दिव्या, सध्या कसा काम चालू आहे आमचा?
मीरा खूप चालू.
काम जोरात. दिव्या इतक्या झोपे काढता, कारण सगळी दमलेली आहेत रात्री उशिरापर्यंत काम करून करून. आपलो मसालो होतो तो जुनो मसालो होतो तो आपलो सगळं संपलेलो असा.
आज झाला कसा? आज संपलेलो हा. आज कुटूक दिलेलो हा.
नवीन मसाला आज भाजून घेतलो आणि त्याच्यानंतर आज आपण तो मसालो उद्या, सॉरी, उद्या सकाळी सकाळी कुटतलो.
सकाळी कुठून देतो.
सो बऱ्याच जणांना सांगून सांगून कंटाळलो की आम्ही घरात मंडई मसालो कुटतलो कसो, घरात आमच्या मशीन नाही हा. सो मसालो मुसळावरती कुटून घेऊचो लागता. काय म्हणतात ता, मुसळात ना?
ते काय बाबा, हा, आणि काहीतरी म्हणतात, कोणी विचारतात काय माझ्या आता लक्षात नाही.
कांडप मशीन. मसाला कांडप मशीन.
हा, ते मुसळा असतं त्याच्यावरती.
सध्या मंडई बरेच कडधान्य असतात, जर सामान आपण खरेदी करतो आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे पॅक करतो घराकडे. सो आपले उकडे तांदूळ असत जे की आता पॅक करून रेडी झालेले असतात. त्याच्यानंतर हे पोहे असतात आपले गावठी. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त डिमांड होती हे बघा ही चवळी गावठी, जी की इझिली मिळणार नाही ते का.
हा, कडवे वाल.
हे बघा कडवे वाल म्हणजे आपले
हे तर आम्ही खूप शोधून शोधून आणूचे लागले.
फजाव. हे मंडई जे आपण घेतलं ना, हे काळसे धामापूर तिकडचे शेतकरी असतात त्यांच्याकडनं घेतलं. आणि आपल्याकडे एक मापतानाचो व्हिडिओ असा, तुमका तो व्हिडिओ पण दाखवते. सो खूप चांगला वाटता की आपण शेतकऱ्यांच्या घराकडे जाऊन सामान खरेदी करतो.
घराकडे आणि त्यांका पण समाधान वाटतं का असं बाजारात घेऊन फिरण्यापेक्षा घराकडनं डायरेक्ट विकला जातो त्यांचा. ही
आणि म्हणजे असं वाट आम्ही मसाल्याचाच गृहीत धरलेलो, पण आपल्या शेतकऱ्यांच्या कडधान्यात सुद्धा लोकांनी एवढं चांगलं प्रतिसाद दिला नाही ना, तुम्ही एवढं चांगला प्रतिसाद दिलात.
कुळीत. बऱ्यापैकी. आणि एक सांगायचं म्हणजे एक मुंबई, पुणा आणि गोव्यात ना तर बरेच लोक गोव्यातनं काय करतात, घराकडे येऊन घेऊन जातात.
डायरेक्ट घराकडे येतात.
ती एक चांगली गोष्ट. आणि हे बघा, हे आपल्याला दिसतात ना ते काळे उडीद नाही आहेत, तर हे मूग असतात, गावठी मूग असतात.
गावठी मूग. आम्ही पण कन्फ्युज होतो खरा तर.
हा, खरं म्हणजे पहिल्यांदा आमका त्यांच्याने दिलेलं आणि पाठवून आमच्याकडे, पण आमका उडीद वाटले म्हणून आम्ही ते दाखवत पण नाही. आणि काल जेव्हा दुसऱ्या वेळा आणलं तेव्हा कळाला काय तर हे उडीद नाही तर मूग असतात, गावठी मूग, जे लाडू आणि करतात ना त्याच्यासाठी वापरतात. आणि प्युअर म्हणजे एकदम गावठी आहे ते, हे नाही.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे असत ना, हे बावीचे शेतकरी असतात आपल्या बावमधले, त्याच्यानंतर आपण गोटोस मधले, त्याच्यानंतर शिवापूर साईडच्या
गोटोस, वाडोस, कांदे कांदे आपल्याकडे असत आता परत कांदे मिळाले, जे आम्ही मागे जरी विशेष शिकळी आणलेले ते आपले सगळे संपले आणि परत हा, मोजकेच रवले, बाकी सगळे गेलेले आहेत.
आपल्याकडे आता दोनच शिल्लक रवलेले आहेत. त्याच्यानंतर कुळी.
तुमका मी ना मूग दाखवतोय.
हे बघा,
हे बघा, असे आहेत गावठी मूग आहेत.
हे बघा.
आणि तोंडात टाकल्यानंतर एकदम मस्त कुरकुरीत लागतं.
आणि म्हणजे एक रेड तांदूळ येता, काय म्हणतात ते काही?
आता आजच आमका कळतं का रेड राईस म्हणतात.
Red rice. आमच्याकडे काय म्हणतात आई?
तांबडे तांदूळ येतात जे डायबिटीस वाले लोक वाटतात.
आमच्याकडे काय म्हणतात?
करड म्हणतात.
करड. तुमका दाखवते ते तांदूळ, तुमच्या लक्षात येताला. सो आमका माहीतच नव्हतं. आणि ते तांदूळ सुद्धा त्यांका सुद्धा एकदम मस्त हे असा. आज गोव्यावरनं इलेले. आपल्याकडे किती नेलेनी आई?
20 किलो नेल्यानी.
20 किलो तांदूळ एकाच टायमाक नेलेनी.
आणि ते पण कशासाठी नेले, त्यांचं पोरगे त्यांचा आजारी आहे डॉक्टर.
आणि म्हणजे विषय कसा माहिती आहे, ते ऑनलाईन मिळतात आणि डायबिटीसचे पेशंट असतात त्यांच्यासाठी किंवा अजून कुठच्या आजारावरती त्याची पेज करतात, त्याचं पाणी, त्याच्यानंतर तो भात असतात, तर त्याच्यासाठी यूज करत असतील. तर आमका आजच कळला. आणि त्याची म्हणजे ते स्वतःच बोलत होते की ऑनलाईन त्याची प्राईस एकदम महाग असा भरपूर आणि आपल्याकडे त्यांका एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळालो. आता तुमका रेट काय असा तो विचारूचो असलो तर तुमका नंबर खाली दिलेलो असा, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.
हे आपले अडसाळे म्हणजे
कारण कमेंटमध्ये चर्चा करून काही उपयोग नाही हा. त्याच्यापेक्षा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, तुमचं काम एकदम सोपं होऊन जाईल.
हे अडसाळे म्हणजेच आपले तांबडे फजाव.
आळसाने म्हणतात ना, आमच्याकडे काय म्हणतात आई?
लाल फजाव म्हणतात.
आमच्याकडे फजावत म्हणतात आळसाने.
हे बघा मटकी.
मग मटकी.
मटकी पण एकदम बारीक हा. हे बघा गावठी मटकी आहे.
आणि असं काय नाही म्हणजे तुम्ही 1 किलोच घेऊ काय, आपल्याकडे अर्धा किलोचा सुद्धा पॅकिंग असा.
अर्धा किलोचा पण हा.
आणि
वालीचे घर
हे बघा वालीचे घर तर एवढे जबरदस्त क्वालिटीचे असतात ना, लांब ना नको तुमका जवळ ना दाखवते. हे बघा गेले मोजके शिल्लक.
गेले, बऱ्यापैकी गेले, आता मोजकेच रवलेले आहेत. आणि काल
महत्वाची गोष्ट म्हणजे कडधान्यच मिळणार नाही पटकन.
ह्या मिळणार नाही कडधान्य आता. तर वाडोस गोटोस वरना तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओत, गौरी आमका आणून देतात. आता सगळ्यांकडे फिरता आधी त्या भागात, कोणाकडे मिळत त्याच्याकडनं घेऊन येता. आणि यांचे रेट पण खूप असे जास्तच रेट आहेत बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे पण, कारण तर उत्पन्नच कमी आहे.
हे म्हणजे जास्त प्रमाणात आमच्या मुंबईकच गेले ना आई,
हा, मुंबईत आणि पुण्यात.
पुणे. आणि म्हणजे खरोखर तर शेतीचं प्रमाणच आता कमी झाला आणि वरच्या पट्ट्यात अजून पण चांगल्या प्रकारे शेती करतात, त्याच्यामुळे आपणाक या मिळता. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक खतांचा यूज करत नाही, ती एक चांगली गोष्ट असा. तर आणि चांगलं वाटलं आमका की आई जसं मगाशी बोलली, आपण शेतकऱ्यांच्या घराकडे गेलो, डायरेक्ट त्यांच्याकडनं सामान घेतलो, तर खूप भारी असा चांगला झाला की डायरेक्ट घेतल्यामुळे त्यांका पण असा, नाहीतर मार्केटमध्ये येऊ गया विक्रीसाठी बसा गया बाजारात तर कसं चालू असतं बुधवारी आई.
हा, आणि कसा खपात ना खपात याची गॅरंटी नसता. तर हे नाचणे आहेत, हे बघा गावठी नाचणे आहेत. हे बावीतनं आणलेले आहेत, बाव या गावात हे नाचणे आहेत.
बावगावात. आणि आणि म्हणजे तुम्ही जर शेतकरी जरी असलात आणि बघत असाल, तुमच्याकडे जरी कडधान्य अवेलेबल असतात तरी आमका सांगितलं तरी चालता. आमचो कॉन्टॅक्ट नंबर ह्यो एकच हा.
हा, म्हणजे पटणाऱ्या दरात असलं तर आम्ही घेऊ शकतो.
हो, म्हणजे ज्यांका खरोखरच हवे असत कडधान्य, ज्यांका मुंबई पुण्यात घेतात त्यांका सुद्धा मिळान जायत मस्त.
आणि अजून आपल्याकडे काय आहे आता?
हे बघा, पोहे पण आपले जे पहिले आणलेलो पोहे सगळे आपले गेले.
हे गावठी पोहे लाल.
हे बघा.
चायसून खातो ते बऱ्यापैकी चायसून खातो. तर ते पोहे आहेत. हे उकडे तांदूळ, सुरई तांदूळ पण आहेत, जयाचे आहेत सुरई तांदूळ, मसुरे आणि जयाचे.
हे आपले उकडे
सुरई तांदूळ जे आपण भाकरीसाठी घावणे, आंबोळी, डोसे काय तुमका काय करूचं आता करू शकता. त्याचं भाकरी बाजू भाकरीसाठी वापरतो.
आणि म्हणजे कोकमसाठी तर एवढे कॉल आणि मेसेजेस असत ना, पण आता खरोखर सांगते कोकम यंदाच्या वर्षातले बनाक नाहीत, पण बरेच जण असत ज्यांका जुने कोकम सुद्धा हवेत, पण आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे कोकम आता अवेलेबल झालेले असत. तुमका कोकम पहिली गोष्ट तर दाखवते. आजच आपण जे शेतकरी होते त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट झाला, त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडनं कोकमचा सॅम्पल मागितलो. आता सॅम्पल कसा असा तर तुमका प्रत्यक्ष दाखवते, त्याच्यानंतर तुमका अंदाज येत की मी सांगते तर काय असं. त्याच्यानंतर आगळ पण आपणाक अवेलेबल झालेलो असा तो पण दाखवते. पहिली गोष्ट तर तुमका तांदूळ दाखवते कशा प्रकारे असत. हे बघा, या तांदळांबद्दल आपण बोलत होतो. हे बघा, लाल तांदूळ.
लाल तांदूळ, हे बरे डायबिटीस वाले लोक पण याचं भात खातात.
आणि महत्वाची गोष्ट, जो रेट आम्ही ऐकलो ना त्याच्यात जमीन आसमानाचा फरक असा, दुप्पट का तिप्पट रेट होतो.
तिप्पट रेटने ते ऑनलाईन मागवून घेत होते, तर त्यांका एक चांगला झाला काय, एक चांगल्या रेटने तांदूळ मिळाले. हे बघा.
ते पण खुश आणि चांगला वाटला.
चांगलं वाटलं का म्हणजे आपण असं आम्ही काय फुकट देणार नाही, पण एक ज्यांका गरज आहे ना त्यांच्यापर्यंत आपलं पोचतं. कारण त्यांची मुलगी आजारी असते आणि तिच्यासाठी त्यांका ते तांदूळ हवे होते, का डॉक्टरांनी सांगितलेले होते त्या तांदळाचे त्यांका पाणी द्या म्हणून.
आणि गोव्यावरनं तर एवढे आपले सबस्क्रायबर आपल्या घराकडे येऊन गेलेत ना, माका तर वाटतं मे महिनो आपलो असोच जातलो.
हा, आणि बरा वाटलं काय माहिती आहे, आमका पण कळाला काय आजारपणात हे तांदूळ चांगल्या प्रकारे वापरले जातात.
उठ बस करू.
एक डायबिटीसवाले तर ते बोलले हमखास त्यांच्यासाठी लागतात हे तांदूळ, आणि ब्रेनचा जो आजार असतो त्याच्यासाठी त्यांका डॉक्टरांनी सांगले नाही काय तर तुम्ही लाल तांदूळ असतात त्याचं पाणी करून द्यावा किंवा भात द्या त्या मुलीक, तर त्याच्यासाठी ते ऑनलाईन मागयत आणि खूप डबल टिबल रेटने त्यांका मिळत. तर ते पण खुश झाले काय तर आम्ही त्यांका चांगल्या रेटान दिलं. तर आज त्यांनी 20 किलो घेऊन गेले डायरेक्ट.
आणि मंडळी तुमका आता कोकम दाखवते, त्याच्यानंतर अजून एक उद्याचो प्लॅनिंग चाललेलो असा तो तुमच्यापर्यंत पोहोचवते काय असा. म्हणजे आता ती पण एक भारी गोष्ट असा, आपण आता पावसाळ्यात त्याची सोय करून ठेवतो सगळेजण, आपले कोकणातले लोक तर करून ठेवतातच घरात स्टोअर, तर तुमका सुद्धा मिळून जाईल हवी असली तर.
ती पण म्हणजे आमच्या जर डोक्यात येतं ना तर आम्ही एक पोचवण्याचा प्रयत्न करतो. तर जर एका तर बऱ्यापैकी आमका सपोर्ट मिळालो आणि खूप मस्त वाटलं.
आणि म्हणजे असा वाटक नव्हता, असं वाटतं आता आमच्या घराकडे शॉप ओपन झालेला असं वाटतं.
आणि आमच्या घरात दिवसभर ह्याच काम चालू असतं, बॉक्स पुट्टे.
त्याच्यामुळेच आपले ब्लॉग टाइमवरती येणार नाही, त्याचं कारण त्या असा.
हां. आणि हल्ली कसं झालं, एक गोष्ट झाली का आम्ही 2 दिवस नसल्यामुळे खूप ऑर्डर पेंडिंग रावले आणि ते त्याच्यात नवीन जे येले ना त्याच्यात कसं झाला, जुने ऑर्डर सगळे मेसेज होते ते खाली गेले आणि नवीन येतच रावले. आणि अजून पण समजा आता आम्ही किती गेलो, 7-8 तारखेक गेलो ना, 7-8 तारीखचे जर कोणाचे तेव्हा पेमेंट झालेले ऑर्डर चुकान रवली असत ना तर तुम्ही कॉल करा, मेसेज करा.
चुकान रवली असत सगळ्यांचे क्लिअर तर केलो आम्ही.
कारण कसं झालं काय काय जणांचं ना चॅट पूर्ण क्लिअर म्हणजे ह्या डिलीटच होतात सगळा, काहीच राहणार नाही, मेसेजच राहणार नाही, फक्त सेव्ह केलेलं नाव राहता, नंबर राहतो, त्याच्यामुळे त्या कळणार पण नाही.
ते म्हणजे एक ऑप्शन असतं, ते डिसअपिअर होतात मेसेज.
हां,
तो आता जाऊया म्हणजे तुमका कोकम दाखवते. कोकम चांगले असत काय नाही तुमका कळतले बघून.
कोकम दाखवते.
कोकम अशा प्रकारे असत बघू शकताय, हे बघा.
पण ही हद गेल्या वर्षीची, यंदाची सोला अजून खरंच नाही, कोणाचकडे नाही.
आणि झाला का म्हणजे खूपच डिमांड होती की कोकम हवीत कोकम हवीत, त्याच्यामुळे म्हटलं.
पण सोला ही आहेत ना ती मस्त होती बघा, चांगल्या क्वालिटीची आहेत. आगूळ बघा
ही आईन आता जस्ट हातान काढल्यान त्या हाताक बघू शकताय.
नका, आणि मस्त आंबट आगूळ आहे सोला जो बघा.
तुमका काही जरी हवे असला ना खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.
आणि आगूळ दाखवते, आगूळ पण आज मी माशात घातलेलं आहे, मस्त आगूळ आहे आंबट. हो बघा, हे बघ, आणि आंबट आहे मुळात.
आणि म्हणजे आम्ही जेवणात यूज करतो त्याच्यानंतर तुमका सजेस्ट करतो. विषय असो असा की आमच्या घरात सोला आणि आगळ आमच्याकडे बंधन आहे. आम्ही खरं तर शेतकऱ्यांकडनंच घेतो, जे की लोकल आपले शेतकरी असत, असे कोण मोठे व्यापारी त्यांच्याकडनं आम्ही घेणं नाही सामान.
पण सोला ना मस्त आंबटत, नाही तर काय काय कशी जुनी सोला असतात नुसतीच खारट असतात, त्याच्यात आंबटपणा अजिबात नसतात. पण तसं नाही, ही सोला चांगली आहेत. तर कोणा ह्याच्यातली होई असली तर सांगा शकताय.
आणि एक गोष्ट असं म्हणजे आपण आता जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांकडे वगैरे जातो त्यांची जर परमिशन असली व्हिडिओ शूटसाठी तर आपण सामान घेताना किंवा कुठे जातो कशा प्रकारे खरेदी करतो तर आपण तुमका दाखवू शकतो काय.
हो, आम्ही दाखवू शकतो. पण कधी कधी कसं असतं ते त्यांका असं आवडणार पण नाही व्हिडिओ ते ना, ते कसं असतं शेतात असतात, काम करीत असतात, मग आपण मुद्दाम करणं योग्य नाही, म्हणून आम्ही करणार नाही.
तच आणि आपणाक तर जबरदस्ती शूट करणं आवडणार नाही. अशा प्रकारे असत तर बरेच दिवस चाललेला.
आता राहिलो प्रश्न, एक दिवस तुमका मिरची भाजताना, सामान भाजतानाचा व्हिडिओ पण नक्की येत, तर तो पण एक दिवस दाखव.
हो लवकरच येतो, जास्त दिवस काय काढूची गरज नाही, सध्या आमची गडबड चालू आहे.
हां, फक्त सध्या खाय सगळे भरपूर घाय. हे तर सोला भरून ठेवूया, ह्याच्यातली सोला कोणाक जर लागली होई असली तर नक्की हे करा, मग आम्ही त्यांच्याकडनं घेऊन येऊ, नाहीतर कसा उगाच आणून ठेवण्या काही उपयोग नाही.
आणि जी आपली फ्रेश सोला नवीन यंदाची बनतली ती पण अवेलेबल होतली, पण त्याका टाइम असा.
टाइम आहे, मेचो शेवटचा आठवडा आहे.
आणि ही कशी म्हणजे ही वस्तू कायमस्वरूपीच लागता सगळ्यांका, त्याच्यामुळे इझिली अवेलेबल होणार नाही. आता सीझन संपलो काय ते मिळणारच नाही. तर आमकाच ही आता इकडे कोकणात असा मिळाक एवढो टाइम लागलो काय.
डिमांड खूप होते पण ती मिळतच नव्हती, ते आज मिळाले.
तो असो विषय असा, लागली तर सांगा. आणि उद्याचो विषय, उद्या आपण काय खरेदी करू जातलो आई?
तोंडाक सोलाचं पाणी येतं.
<laughs>
उद्या आपण जातलो सुकट आणू. जर कोणाक मालवणातली आपल्या जर सुकट बारकी म्हणजे गोलमो आपण जो बोलतो गोलमो आणि जाडी सुकट मिळाले तर आम्ही मासे सुके घेऊ.
मंडळी तुमका तर माहितीच असतला हो.
तर ह्या सगळा आमचा आणूचा चाललेला, तर कोणा होय असलं तर नक्की सांगा.
आणि कोणा कोणा कसले मासे हवे कमेंट करून सांगा. आणि सुकट आणि आपल्याकडे गोल म्हणजे आमच्याकडे गोलमो म्हणतात,
शक्यतो काय आणू आम्ही सुके धोडकारे आणि सुके बांगडे, कारण बाकीचे मासे तसे कोण खाणत नाही, तर ते आणि गोलमो आणतलो, गोलमो आणि सुकट.
हा म्हणजे
जर कोणाक होय असलं तर तुम्ही कमेंट करून सांगा किंवा कॉल करून सांगा, तर तो पण आम्ही मुंबई म्हणजे कोणाक खंय होय तर पाठवू शकतो, तर तो पण मिळान जाईल.
तर तो आपण खरेदी करू जातलो मालवणचा तुमका मच्छी मार्केट. त्याच्यानंतर सगळेजण इकडे जर फिरा गेले आपल्याकडे तर मालवणचो लिलाव बघितल्याशिवाय कोण जाणत नाही.
जाणत नाही.
त्याच्यामुळे आपण मालवणात जातलो, सुकट खरेदी करतलो.
आणि तो तुमका होय असलं तर घर बसले मिळू शकता, कारण आम्ही जसं मसाला पाठवतो, ह्या इतके सामान पाठवतो, याच्यावरून तुमका पाठवू शकतो.
तर उद्या आपण मालवणला जातलो सुकट खरेदी करू स्पेशल. आमच्याकडे सुकटच म्हणतात आणि काय म्हणतात ताई?
हा, गोलमो आणि सुकट, जाडी सुकट आणि गोलमो.
काय तर जवला काय म्हणतात?
जवलो जर जवळो काय काहीतरी जवळ बरं.
जवळा काय काहीतरी म्हणतात.
तर कोणाक होय असलं तर नक्की कमेंट करून सांगा किंवा कॉल करा, खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करा.
तर आता आपण जेवणाची आपली अरेंजमेंट दिव्या ताई इकडे वाट बघलेला बघताय बघा बसा कधी एकदा जेव घेतात.
जेवूया चला. सगळ्यात आज आम्ही फ्री असो, आज टायमिंगवरती जेवतो, नाहीतर मध्ये तर 2-3 दिवस असे झालेले आमका जेवण करूक पण टाईम नव्हतो. आम्ही संध्याकाळी 5 वाजता काहीतरी नाश्ता आणून खायत होतो. तर आजचा दिवस असं गेलो काय तर तो मसाला नसल्यामुळे आज आम्ही फ्री असो.
सो परवापासून आपले आता रेग्युलर परत ऑर्डर स्टार्ट होतले. सगळे ऑर्डर असतात ते नोट डाऊन करतो सध्या.
नाहीतर आमचे 3, 3:30 हे आमचे ठरलेले रोजचे रात्री.
सो म्हणजे परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही एवढं सपोर्ट दाखवलात, विश्वास दाखवलात आणि असंच तुमचा सपोर्ट आमच्यासोबत नेहमी राहू दे.
आणि तुमच्यामुळे आम्ही या सगळा करण्याची एक आमच्यात ह्या येईल काय तर बाबा चला करूया म्हणा, आणि करून बघलो, त्याचा फळ पण चांगला मिळाला, तुम्ही रिस्पॉन्स पण मस्त दिलात. आणि त्याच्यामुळे आता आपलं एक नवीन थोड्याच दिवसात आपलं एक नवीन ब्रँड पण येत आणि बघू आपलं आता वाटचाल कशी पुढे चालतात ते.
कसा होता. सो जाऊया आता जेवक चला. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Bye bye.
Bye bye.